तुला बोलील होतं नाही चर्चेला का म्हणा, प्रश्न सोडा आला का तू? नाही आला. आता मुंबईत घुसणार आहे.
का नाही म्हणतात
द्वेष मराठ्यांविषयी आक्रोश आहे, द्वेष आहे प्रचंड. त्यांच्या पोटात हसून मराठा द्वेष भरलेला आहे. मराठ्यांच्या लेकराला त्यांना मोठं नाही करायचं, मराठा समाज त्यांना मोठा होऊ द्यायचा नाही. म्हणून आम्ही आमचे पूर्ण प्रयत्न केले. कारण उद्या समाजाने जर मला प्रश्न विचारला असता, दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी या मंत्र्याला फोन लावला का, आमच्या आमदाराला कम नाही लावला, तर माझं उत्तर पाहिजे होतं. त्याच्यासाठी मी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदाराला सांगितलं होतं अंतरवालीत या. मुख्यमंत्र्यासहित पहिल्यांदा मी दोन वर्षात त्यांना स्वतःहून बोललो, मला माझ्या गरीबाच्या लेकराचा प्रश्न मार्गी काढायचा आहे, मला राजकारण नाही करायचं, माझा हट्ट आरक्षण आहे, ते द्या, आम्हाला चर्चा करायची, तुम्ही या. नाही आलं कोणी.
परंतु तुमच्यावर टीका करताना विरोधी पक्षातले असतील, सत्ताधाऱ्यामध्ये पक्षातले असतील, ते असं म्हणतात की वारंवार फडणवीसांना तुम्ही जाती बोलता.
बोलायचं कोणी सांगितलं त्यांना? सात महिन्यात काही बोललो का मी? एक शब्द फडणवीस साहेबाला एक शब्द बोललो का? नाही बोललो. तुम्ही कसं काय म्हणता मी ओबीसीचं काम करणार, मराठ्याचं कोण करणार, दलित मुस्लिमाचं कोण करणार, अठरा पगड जातीचं? आणि काय केलं ओबीसीचं? काय केलं?
म्हणजे रा- राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एका पक्षाची कधीच बाजू घेऊ नये असं.
जातीची, एका जातीचे तो माणूस संविधानाच्या पदावर बसलाय, त्याने एका बाजू घ्यायची गरज नाही, कारण सत्ता मराठ्यांनी दिली. आणि त्याचं कारण बी सांगतो तुम्हाला मी, मराठ्याचे जेवढे सत्तेत आहेत भाजपासहित सगळे म्हणतात की चायला एवढंच झालं, कारण त्या दिवसा शब्द भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा काळजाला लागला, मी ओबीसीसाठी लढणार आणि पोलीस बघून घेते. म्हणजे ते आता म्हणालेत मला, माणसं पाठवतात काही काही जण फोनवर बोलायला भेटते, ते म्हणतात आमचे काय पण टाकलेले म्हणे ट्रॅपवर का कशावर, त्याच्यामुळे ते भेटतात. आणि ते सांगतात तुमच्याकडे आलं की आमचे दहा लाखाचे, वीस लाखाचे, पन्नास लाखाचे काम आहेत, ते लय आतल्या गाठीत आहे म्हणे, ते आमचे बिलं होतील. त्याच्यामुळं आमच्याही काळजाला लागलंय आता, आमचे लेकरं बाळा आम्हाला प्रश्न विचारते उद्या मी सत्तेत असून आम्हाला आरक्षण कसं काय नाही बाबा मम्मी विचारते ते, काय उत्तर द्यायचं? इतक्या लवकर ह्यो माणूस उलटं आम्हाला वाटलं नव्हतं म्हणे, पण आता आम्ही तुम्हाला तुमच्यासोबत दिसणार नाही, पण मुंबईत नक्की दिसू.
खरं सत्तावीस तारखेला तुम्ही मुंबईमध्ये पोहोचत करणार होता, पण त्या दरम्यान तुम्ही दत्ता सांगितलं की दोन महिन्यापूर्वी मी फडणवीस साहेबांना संपर्क केला होता. सत्तावीस तारखेपर्यंत जर तुमचं काही बोलणं झालं त्यांच्याशी, त्यांनी मला तुम्हाला बोलवलं तर
कोण मी? आपण कसं करतो?
त्यांनी जर चॅनल वाहिनी जागा द्या सोडा.
सत्तावीसच्या आधी मला असलंच पाहिजे, मी काय मला सत्तावीसच्या आधी असलंच पाहिजे.
हम्म. बोला. येते ना आज? येते म्हणलं आज. हां.
फडणवीस साहेबांनी कोणाच्या मराठ्याच्या नादी तुम्ही लागू नका आणि माझ्या नादीच लागू नका, कारण मी वाटा जात नाही.
हम्म, येते येते.
तुम्ही विनाकारण आमच्या लोकांना डवचीला कालपासून अशी लाट उसळली आता परवापासून राज्यात मराठींची, इतके मराठी जाणार आहे दादा, करोडोनीच मुंबईत आता, कारण त्यांनी डवचीला आम्हाला, आमचा अपमान केला ना, म्हणजे धमकी दिली ना.
नाही नाही.
मुंबईत पोलीस बघतील म्हणजे काय, त्याला धमकीच म्हणजे पोलीस म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस म्हणजे पोलीस, असं समीकरण आहे. कारण पोलिसाचे टप्पर आहे का त्याने सांगितल्याशिवाय हाणामार करायची? आणि मराठ्याच्या पोराला हाणणं एवढं सोपं आहे आता. झालं गेलं ते एकदा आता. हा, आमच्या महिलांना मारलं गेलं तुम्ही, तरी आम्ही सहन केलं. बार बार एवढं सोपं नाही. राज्यात फडणवीसला पाय बी ठेवू देणार नाहीत मराठी राज्यात, आणि नेते बी संपले मग त्यांचे.
आता सरकारचं जे काही गणेशोत्सव आहे,
हां. नको नको थांबा ते इकडले होते आपले नंतर करा.
चांगलंच आता आम्हाला चार पाच त्या
हो हो. बोलतो बोलतो.
आता आम्ही
हो येतो, हो येतो, बोलतो.
यश येणार म्हणून
शंभर टक्के, शंभर टक्के करतो. शंभर टक्के करतो.
आम्हाला एकच
चालेल. चालतं चालतं.
फक्त मीडियावाले जाऊ द्या, बाकीच्या पोरं बाकी
ठीक आहे, ठीक आहे. हो ये. हो येतो. हो ये.
सोडणार.
हो ये. हो, ठीक आहे, ठीक आहे.
चार पाच जण
उठा उठा.